दोनशेची नका द्या हो, दोनशेची शंभरची द्या, दहाची द्या,
शंभरचे द्या किंवा पाचशे द्या.
चालेल. बोला अशोक दादा.
ते काय भाव येत.
दादा पंच्याऐंशी ला सुरुवात केलेली आहे त्यांनी, मागू
बर
मागू द्या.
द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
बरोबर, तोच घेतो, काय वांदा नाही.
दादा तुमचे जे पंच्याऐंशी खोटे, माझे एक पाच खोटे. मी तुम्हाला मनापासून अशोक दादा द्यायची किंमत सांगितलेली आहे. मी तुम्हाला सव्वा लाख, ऐका हो बरोबर आहे, ठीक आहे.
आम्ही फिक्स भाऊंनी फिक्स सांगून दिले, असं असं नाही.
हे बघा, दुकानात जरी गेले तर फिक्स रेट राहत नाही. ही विजय कापड दुकान आहे, आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून तुम्हाला अशोक दादा आपण ही किंमत सांगितलेली एक पाच, सव्वा लाख सांगितले नाही, दीड लाख सांगितले नाही. मागा, जो कमी मागतो तोच घेतो. हा एक पाच मी बोललो, एक लाख एक हजार. बर बोला, कितीला घेता? बोला दादा. सत्याऐंशी हजार, दोन हजार वाढवले आपण. एक पाचशे एक लाख एक हजार सांगितले.
हो हो.
बर दादा, तुमचे बी सत्याऐंशी नव्वद कोटे, माझे बी एक पाच आणि एक लाख खोटे. जर घ्यायचं असेल तुम्हाला बैल मनापासून देणार आहे आम्ही. हा हा नव्वद हजार सांगताय दादा, नव्वद हजार म्हणताय ते. हो दादा, एक रुपया चालणार नाही असं म्हणू नका, नाराज मनुष्य लिहू नका.
एक रुपया पण चालणार नाही आता. नाही नाही नाही.
दोन मिनिटं ऐकिल्या, दोन मिनिटं दोन मिनिटं आम्ही लांब लावतो ती हाई जोडीने किंमत.
हा,
तुमले तिकडे दीड लाख रुपये सांगतील, कितला दीड लाख रुपये सांगते आमले माहिती आहे. हा फक्त बैलाचे किती ठोका ठोका साठेच मी बीएलची बैला होणार पुढे रे, पुढे बैला पुढे बैला, बैलांची क्वालिटी बघा दादा, बैला पाहून मागा, बैला भरपूर बघितले असतील तुम्ही.
ठोका ठोका
आहे आमच्याकडे साठ हजार पण जोडी आहे, पण हे बैलांची क्वालिटी वेगळी आहे. अशी आहे त्यांच्या गळशी बी बघा, बोमोट नाही काही नाही वासरांना बघा ना तुम्ही, आहे का? बर बोला बरं दादा.
फायनल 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 ठोका आता, ठोका फायनल फायनल.
हे बघा, फायनल साठी तीन वेळेस खेळावं लागतं दादा. हे आताची पहिली सुरुवात फायनल झालेली आहे, त्यांना आपण नाही दुसरी नाही झाली.
नाही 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 नाही
दोन मिनिटं ऐका बरं, ठीक आहे, दोन वेळेस झालेली आहे ते म्हणताय.
फायनल करू
हा बरं, आता शेवटची फायनल ते म्हणताय
डायरेक्ट नव्वदला फायनल. नाही,
शेवटले फायनल केल्या, शेवटले केल्या.
असं. दादा तुम्हाला नव्वद कोटा आहेत,
आम्ही आम्ही असं किचकिचवाले माणसं नाही.
वैजय
आम्ही बोललोच नाही दादा तुम्हाला.
तुमच्या व्यवहार आला तर आमच्या व्यवहार आला फायनल.
थोडेसे अडे मारत बैल राहील.
बिलकुल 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 चांगले मागितले आपण, धन्यवाद, अभिनंदन करतो.
व्यवहार असेल तर असेल, नसेल तर नसेल. आम्ही वाईट नाही मागितलं.
बर बर
पंच्याण्णव हजार
नाही हो, नाही नाही, एक रुपया नाही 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 दादा नाही.
दादा दोन मिनिटं, बर धन्यवाद करतो आपण मनापासून, काही विषय नाही.
नाही हो, करा ना शेठ, बोनी करा ना.
बर त्यांची इच्छा नाहीये, आपण धन्यवाद करतो, अभिनंदन करतो मनापासून.
आता नावावर आले ते एवढे लांबून, शेतकरी लोक आहे ते, शेतकरी लोक आहे ते.
बैल इथून नोट गेली, बैल जाणार म्हणजे जाणार शंभर टक्के.
हो, घेतील ते, शंभर टक्का घेतील ते, त्यांना आवडली जोडी ती.
आमच्या फक्त फक्त बांधायचं काम आहे, फक्त त्यांची नोट आहे म्हणून त्यांना मनापासून बैल द्यायचे.
बरोबर. या, शेतकरी लोक आहेत ते, एवढे लांबून आलेले,
नाही तर बैल दोनच मिनिटात दुसऱ्याकडे बांधायचं काम आहे.
घेतील ते, त्यांना पण भाडं थोडं आहे ना.
तुमनी नोट शे, तुमनी नोट गई, तुमनी नोट गई
या काही
मागा व्यवस्थित मागा तुम्ही बी,
इथून तर बैल दुसऱ्याला जातील, हे बी तुमले सांगतेस मी.
मागा व्यवस्थित मागून घ्या.
हा पंच्याण्णव ला आपण बैल देत नाही दादा, नाही देत. सांगा, काही काही विषय नाही, मागा मागा.
मारा हो शेठ, मारा. मारा ना तुम्ही काय.
दादा, की कणकू करू नका, चांगला बागायतदार माणसं आहेत तुम्ही. तुम्हाला पंच्याण्णव कोटात म्हणा एक लाख एक हजार रुपये तुम्हाला सांगेल.
नाही नाही बाळा, काय बोलू नका. द्या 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 पाचशे नोट द्या.
मोठी नोट द्या दादा, मोठी नोट द्या.
झाला यावर आता. शेठ राम राम.
राम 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 राम. या दादा. बरं, ही नोट ठेवा.
हो का, जाऊ द्या.
बरं दादा, या पुढे या दादा. तुमचं नाव सांगा एकदा परत.
नाव सांगा आपल्याला.
नत्तो सुका वानखेडे,
नाव सांगा.
नत्तू
नत्तू सुका वानखेडे,
गाव शेवाडे.
शेवाडे राहणार, शिंदखेडा, जिल्हा धुळे.
शेवाळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
धुळे धुळे धुळे.
यांनी पंच्याण्णव हजार रुपये केलेले. आपण एक लाख एक हजार सांगितलेले.
झाला यावर हो, पंच्याण्णवला यावर झाला.
नाही, एक्क्याण्णव एक्क्याण्णव
झाला.
दादा
नव्वद बोललो, आता एक्क्याण्णव ला
एक्क्याण्णव
दादा ठीक आहे,
ठोका.
हा ठोका,
ठीक आहे, काही विषय नाही.
हा, नाही तर मग जाऊ द्या आमले.
एक्क्याण्णव ला ठोका. हा हा
जाऊ द्या.
उल्ला बाजार, राम राम.
फा- हा
असं तुम्ही इच्छा आहे पुढे पुढे बाजारले या बायला सोडा ना.
हा हो हो, येसू दिसू काय वांधा. भरपूर ठेला रे ना पहिले आमने कडे रिकामा बागाले सुद्धा आटे.
असं आहे का? बर, असं करतेस का?
तुमच्या नावावर आलेलं आहे तेवढं.
बर,
हा
करा
तुमची माझ्या नावावर
तुम्ही
शेड व्यवस्थित मग.
आलेले म्हणून माझी इच्छा भरपूर आहे, तुमची
जर इच्छा होई देवानी. हा बस.
हा बस मग.
इच्छा मनापासून आहे का?
हा हा
हे बायला पंच्याण्णव ला लाखाला, हे बायला कुठे बाजारपेठेमध्ये नाही. हे होरे बायला होरे कुठे नाही. होरा बायला होरा, होरा बायला पुढं, होरा बायला पुढं होरा बायला. जर ही नोट गेली, खरंच सांगतो, हे बैल दुसऱ्याला जाणार आहे.
नाही, जाऊ द्या ना हो मग.
जाऊ द्या.
तुमची इच्छा आहे आणि मनापासून इकडे तिकडे तुमचं मन स्थिर ठेवा. हे अशी वस्तू तुम्हाला भेटतील, पण हे बैल तुम्हाला दहा हजारांना तिकडे जास्त घ्यावं लागते, एक पाचला घ्यावं लागतील. हा बर दादा, बर तुमचं बी एक्क्याण्णव ब्याण्णव खोटं आहे, माझं बी एक लाख एक हजार खोटे आहे.
काय शब्दाला ठोका, जाऊ द्या.
दादा हा सोडून द्या, हा सोडा अशोक दादा.
अहो
बर बोला बरं.
जाऊ द्या पण नाही नाही
लांबून लावा नाही ना.
ते म्हणताय तुम्ही तुमच्या मनामध्ये, तुमच्या मनामध्ये पंच्याण्णवला व्यवहार होणार आहे, पण
एक्क्याण्णव दादा, एक्क्याण्णव एक्क्याण्णव ला ठोका. एक
नाही नाही,
पंच्याण्णवला आपण बैल देत नाही
एक्क्याण्णव ला ठोका.
पंच्याण्णव लोक जाणार नाही.
दादा, पंच्याण्णवला आपण बैल देत नाही.
एक्क्याण्णव ला ठोका. एक्क्याण्णव ला ठोका.
हा बर, धन्यवाद, मनापासून धन्यवाद करतो आपण त्यांचं. एक्क्याण्णवला आणि ब्याण्णवला आपण बैल देत नाही.
द्या हो.
नाही
द्या हो शेड, मारा चला आता.
सेठ
नाही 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 नाही
द्या, मारा मारा
देऊन द्या हो, द्या ना.
नाही नाही पंच्याण्णवला बैल काय देतो? एक लाख रुपये.
ब्याण्णव ला ठोका, ब्याण्णव ला, ब्याण्णव ला तुमच्या नावावर आलेलं.
हो, म्हणूनच तुमच्या आमच्या त्यांचं म्हणणं आहे तुमच्या नावावर आलेले.
त्या बरोबर तटेच जातील त्या कसाल वाय बार आहे करत आवनी तो बोला बाजार.
दोन मिनिटं ऐकिल्या, वायबार म्हणू नका, माणूस हा वायबार राहत नाही.
मग
ब्याण्णव ला ठोका, ब्याण्णव ला.
हा दोन मिनिटं.
जाऊ द्या, ठोका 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 ठोका.
हा
ब्याण्णव.
तुम्ही वाट राहणार भाऊले, वाट राहणार मोठा भाऊले, जास्त राहणार बा. दोन मिनिटं ऐकिल्या, ब्याण्णव पंच्याण्णव करूच नका दादा, अशोक दादा. हा दोन मिनिटं.
त्या डोळामा पहिले लागले लागले.
हो, या बैला कुठे नाही, तुम्ही सांगते थोडा खाली यार म्हणू नका. हा दादा दोन मिनिटं ऐकिल्या ऐकिल्या ऐकिल्या.
ब्याण्णव सांग. त्या मोठा भाऊ द्या मला.
हा बोला बोला, या या मोठा भाऊ. हा
द्या हो, काय
हो, जाऊ दे, त्या शब्द झाले मला पंच्याण्णव हजार तो जाऊ दे.
पंच्याण्णव ला बैला मी देत नाही.
मारा हो शेठ, मारा, द्या द्या मारा, द्या हो शेठ, मारा मारा मारा, द्या द्या, मारा, जाऊ द्या आता.
हा आपल्याला दादा काय म्हणतो, दोन तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव गणेश पाटील.
गणेश पाटील.
कोणतं गाव तुमचं?
टेकवाड टेकवाड.
वाडा टेकवाडा नाहीत का?
हा वाट टेकवाड.
हो
बरं, यांचं म्हणणं आहे पंच्याण्णवला द्या. हे मोठे बागायतदार आलेले आणि आपण सगळ्यांचं शेतकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद करतो एकदा परत दादा.
हो हो बरोबर बरोबर.
बरं, तुमचे पंच्याण्णव कोटे, माझे एक लाख कोटे.
मारा हो शेठ, आता पंच्याण्णव ला मारा आता, मारा मारा, द्या मारा. हा टोका हो, मारा.
दादा
राम राम.
राम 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 राम.
मी काय ना दोन मिनिटं ऐकल्या तुम.
हो, जाऊ द्या मग, लय जाऊ.
अरे बैल बी चांगले आहेत ना.
द्या हो शेठ, मारा आता, मारा ना, पण घ्या ना व्यवहार
हो दादा, तुम्ही एवढा त्रास सोनासारखा माणसे द्या ना यार.
असं आहे का? बरं,
द्या.
एवढं तुम्ही एवढं विनव नाही करा, तुम्ही एवढं भारी.
सोन्यासारखा आहे दा. बरं, दोन मिनिटं. आता या, आता उभा राहा, आता उभा राहा.
तुम्ही कितला सांगा?
बरं, मी एक लाख सांगा मी.
छोटू भाऊ, त्या मामा आहेत आमना नरवाय करताय.
नाही नाही, तुम्ही एक
नाही हो, पंच्याण्णव सांगी राहत त्या.
कोण दादा पंच्याण्णव?
पंच्याण्णव सांगा.
नाही, जाऊ द्या.
थांबा हो दादा.
नाही नाही
दोन मिनिटं घाबरू नका, मी देत नाही, घाबरू नका,
तुमच्या गाडी दिला एक
नाही
घाबरू नका.
तुम्ही पटी दिली ना, दिला काही विषय
हो, जाऊ द्या मग. अहो,
असं उभं राहा, असं उभं राहा.
बरं, कितला मागा तुम्ही? कितला मागा?
ते हे पंच्याण्णव सांगा,
तुम्ही ना एक्क्याण्णव ना ब्याण्णव करा,
एक्क्याण्णव सांगितलं.
ब्याण्णव ना ब्याण्णव
तो भाऊ पंच्याण्णव बैल
पंच्याण्णव आहे का?
पंच्याण्णव करा.
मी पंच्याण्णव सांगा.
करा, तो भाऊ सांग राय ना पंच्याण्णव.
तुम्ही एक लाख सांगा. हा,
एक लाख काही तुम्ही येतो.
बर, चांगला माणसं आहेत मनीष आपल्या मनपासून द्यायचे जाणार आहेत.
हा ना, हा ना, द्या उचला द्या काय तोडू नका, तोडासाठी
हा द्या दादा. हा हो का? काही बोला नाही.
या पाच द्या. नाही नाही, पाच द्या ना, पुरा करा.
अरे पा अरे पाठ पाठ आहे दादा, काही विषय नाही, काही
कोणी इकडे
आपाले देना पडते बरं, आपाले देना पडते ना,
विषय नाही. हा
मामा आहे एवढा लोकेशन.
भरोसा रे नाव रे
नाही नाही
मामा आहे मामा.
असं आहे का?
आपाले देना पडते ना,
त्यांचा मामा आहेत का?
असं बोलू नका
आपाले देना पडते.
बर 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 थांबेल.
हो. कुस्ती देता एवढं लोकेशन एक पहिला ना तुला पन्नास पडी बरोबर आहे, काही तोडू नको, काहीच बोलू नका.
बर बर ठीक आहे. बर, काही विषय नाही, काही विषय नाही.
शहाण्णव हजार लिहा, बैल टोका.
अहो दादा तेच होईल ना मग.
छोटे
पंच्याण्णव न टोका घ्या.
हजार साडे चौदा नोडा तुम्ही हो.
एक लाख एक हजाराची थाप आहे.
हा,
शहाण्णव हजार रुपयाला बैल दिलेले.
शहाण्णव हजारला
शहाण्णव हजाराला.
नाव सांगा तुम्हाला,
या
या इकडे या.
या हो, नाव या.
पैसे नाव सांगा.
अशोक वानखेडे.
अशोक वानखेडे, या दादा इकडे या.
पुरं नाव सांगा दादा, उभं राहता येईल.
या या बाबा या, आप्पा या हो.
हम्म.
पूर्ण नाव सांगा.
अशोक वानखेडे, अशोक देवचंद वानखेडे.
अशोक देवचंद वानखेडे.
अशोक देवचंद वानखेडे
वानखेडे,
शेवाडे.
यांना शहाण्णव हजार रुपयाला बैल दिलेले. तुमचं नाव सांगा दादा.
बरोबर.
जमील शेठ.
जमील शेख यांच्या हाताने व्यवहार झालेला आहे आणि आपण सांगितलं का आमचे मामा आहे म्हणून हे
जमील शेख, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी.
आप्पाचा व्हिडिओ घ्या.
भागवत आप्पा, भागवत आप्पांच्या
भागवत आप्पा बी आलेले दरवडाचे, यांच्या थ्रू हा व्यवहार झालेला आहे.
या हजार रुपये आपाल देना पडते.
हो,
<laughs>
मनापासून तुम्हाला बैल दिलेले.
पुरा मामाला
दादा मान्य आहे का तुम्हाला?
पूर्ण आपला
हो हो, मान्य आहे, हो.
दादा मान्य आहे का अशोक दादा?
झालं आता, झालं झालं,
हा, दिल्या घरी
चुकी ना.
तेच ते का.
हे दिले मनापासून जा बाबा.
चला बांधा आता.
जय.